जय शिवराय. मी Vlogger Teju आज आत्ता तुम्हाला घेऊन आले छत्रपती संभाजी महाराजांचं जगातील सर्वात उंच स्मारक बघायला, जे आहे पिंपरी चिंचवडमध्ये. तर मी मुंबईहून पिंपरी चिंचवडपर्यंत आले. तुम्हाला माझ्या मागे दिसतंय भव्य दिव्य असं 140 फूट उंचीचं स्मारक. तर हे स्मारक आपण पाहणारच आहोत, पण इथपर्यंत यायचं कसं किंवा माझा इथपर्यंतचा प्रवास कसा झाला हे आपण थोडक्यात पाहून घेऊयात आणि मग हे स्मारक जवळून पाहूयात. आत्ता मी वसई स्टेशनला आहे आणि वसईला 4:45ला येणारी इंदोरवरून सुटणारी ट्रेन आहे, जी मी पकडणार आहे पुण्याला जायला. कारण याआधी आता जस्ट एक 4:10ची ट्रेन गेली, इथे होते मी, तर तिला हॉल्ट नाही आहे चिंचवड आणि आपल्याला चिंचवडला उतरायचं आहे, त्यामुळे ती ट्रेन स्किप केली मी. त्याच्यानंतर जी 4:45ची ट्रेन येणार आहे ती मी पकडणार आहे. आणि ट्रेन खूप इंदोरवरून सुटलेलं आहे, त्यामुळं सेकंड क्लासचीच तिकीट आहे माझी. चढायला मिळेल की नाही माहीत नाही, पण बघूया. आणि ट्रेनचे बाकी डिटेल्स आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी मेन्शन केलेत. जर तुम्ही या रूटने येणार असाल तर ही ट्रेन नक्की फॉलो करू शकता, कारण ही एकच या टायमिंगची ट्रेन आहे जी आपल्याला चिंचवडला नेऊन सोडते. कारण बऱ्याचशा ट्रेन आहेत, त्यातल्या एकाही ट्रेनला चिंचवड हा हॉल्ट नाही आणि या ट्रेनला चिंचवड हॉल्ट आहे, त्यामुळे आपण सेफली चिंचवडपर्यंत जाऊ शकतो. कारण तिथून पुन्हा रिटर्न येणं पुणे जंक्शनवरून आपल्याला 20 ते 22 किलोमीटरचं अंतर आहे, त्यामुळे ज्या स्टेशनला उतरायचं आहे त्या स्टेशनचा हॉल्ट असेल अशीच ट्रेन पकडणं बेस्ट ऑप्शन आहे. आणि आता 4:15 झाले आहेत, ट्रेनला यायला थोडा वेळ आहे, तर ट्रेन आल्यावर भेटूयात. ट्रेनचा टाइम होता 4:45 आणि अगदी आता झाले 4:47, म्हणजे फक्त 2 मिनिट लेट आणि ट्रेन हजर झाली. घाई घाई करत आत आले आणि पाहते तर काय, ट्रेन पूर्ण रिकामी. मज्जाच मज्जा. कडक कॉफीचा स्वाद घेत ट्रेनमधून दिसणारा निसर्ग अनुभवत प्रवासाला सुरुवात झाली. इंदोर एक्सप्रेस ट्रेन आहे आपली, जी वसई रोड, भिवंडी रोड, कल्याण करत करत आपल्याला पोहोचवते कर्जतला. मग काय, लोणावळा गेलं की सरळ चिंचवड. चला तर मग चिंचवडलाच जाऊन भेटू.
पाणी, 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 पाणी वाटत.
छान असा 3.5 तासाचा प्रवास करून मी उतरले आहे चिंचवडला. माझ्या मागे बघा तुम्हाला बोर्ड दिसतंय चिंचवड स्थानकाचं. आणि याच ट्रेनने, याच एक्सप्रेसने मी आले इथपर्यंत. प्रवास मला खूप छान झाला कारण मला आरामात बसायला मिळालं होतं. ट्रेन पूर्ण खाली होती आणि फक्त 15 ते 20, 20 नाही 15 मिनिटच फक्त ट्रेन लेट झाली, कारण मी 4:45 ट्रेन वसईवरून पकडली होती आणि आता ती इथे मला 8:30 आणून सोडलं, म्हणजे एक 15 मिनिट ट्रेन लेट झाली असेल. आणि इथून आता मी ज्या प्लॅटफॉर्मला उभी आहे, 2 नंबर प्लॅटफॉर्म आहे, या प्लॅटफॉर्मवरून राईट साईडने जो ब्रिज मला लागतो तोच ब्रिज मला फॉलो करायचा आहे आणि इथून भोसरीला जाणारी मला बस पकडायची आहे. भोसरी बस स्थानकापासून आपण ज्या हिंदूभूषण स्मारकापर्यंत पोहोचणार आहोत ते अगदी जवळ आहे. सो आता आपण या प्लॅटफॉर्मने तुम्हाला बसपर्यंत कसं जायचं आहे आणि कोणती बस पकडायची आहे किंवा किती डिस्टन्स आहे, काय चार्ज लागतो ते सगळं आपण बघूयात. प्लॅटफॉर्मवरून जो ब्रिज लागतो तो ब्रिज उतरलो की आपल्याला बघा बाहेर अशा प्रकारे एक पार्किंग बघायला मिळतं. हा तो वे आहे जिथून आपण बाहेर येतो आणि बाहेर आल्यानंतर इथून बघा सरळ आपल्याला रिक्षा दिसतात, पण रिक्षांच्या समोरून जो रोड गेलाय त्या रोडने आपल्याला जायचंय, कारण भोसरीसाठी जाणाऱ्या बस आपल्याला तिथून मिळणार आहे. त्यामुळे जो हायवे आहे मेन, त्या हायवे पर्यंत आपल्याला आता जायचं आहे. बघा प्लॅटफॉर्म वरून बाहेर आल्यानंतर 1 ते 2 मिनिटांत आपल्याला हे मार्केट लागतं. इथे भाजी मार्केट आहे आणि त्या भाजी मार्केटच्या समोरच बघा एक चौक आहे आणि या चौकाच्या इथून आपल्याला प्रायव्हेट ऑटो मिळतात, ज्या 150 ते 200 रुपये घेतात आपल्याला स्टॅच्यू पर्यंत नेऊन सोडायला. आणि जर बसचा विचार केला तर इथून एक बस आहे जी आपल्याला पुढच्या चौकापर्यंत सोडते आणि त्यानंतर आपल्याला दुसरी बस चेंज करावी लागते. तर आता इथे तरी सध्या ऑप्शन रिक्षातच बेस्ट वाटतंय, कारण बस बघा त्या तिथे उभ्या आहेत. तिथून एक बस केल्यानंतर पुन्हा आपल्याला उतरून दुसरी बस चेंज करावी लागेल. त्यापेक्षा जर आपण रिक्षा केली तर रिक्षा 150 ते 200 रुपयामध्ये आपल्याला पूर्ण स्टॅच्यू पर्यंत नेऊन सोडते. आणि बसचे चार्ज 20 ते 30 रुपयापर्यंत आहेत. शेअरिंग रिक्षा केली तरी 20 ते 30 रुपयेच आहे, पण ती रिक्षा आपल्याला पूर्ण स्टॅच्यू पर्यंत नेऊन सोडत नाही, तिथून आपल्याला पुन्हा बस करावीच लागते. बघा या चौकाच्या समोरच शेअरिंगच्या ऑटो असतात. त्या शेअरिंगच्या रिक्षाचा चार्ज आहे पर पर्सन 30 रुपये आणि जे आपल्याला भोसरीपर्यंत नेऊन सोडतात. आणि त्यानंतर तिथून जवळच आहे स्टॅच्यू. या वेने आपण जाणार आहोत इथे आणि इथे मी रिक्षा आहे, तर मी शेअरिंगचा ऑप्शन बेस्ट समजते.
तर बघा, आता मी ज्या चौकातून रिक्षा पकडले तिथून भोसरीचं अंतर 8 ते 10 किलोमीटर आहे आणि प्रति सीट 30 रुपये. आपण इथपर्यंत जो प्रवास केला रेल्वेने, ती एक्सप्रेसचे तिकीट 75 रुपये होते वसईपासून चिंचवडपर्यंत आणि इथून 30 रुपये आपल्याला पर पर्सन. त्यानंतर तिथून आपल्याला बस मिळणार आहे, पण तिथे गेल्यावर कळेल की नेमकं आपल्याला बसने जायचं आहे की वॉकिंग डिस्टन्सने आपल्याला तो स्टॅच्यू मिळणार आहे. तर सो एक्साइटमेंट खूप जास्त आहे, कारण मला मागच्या संडेलाच इथे यायचं होतं, जे पॉसिबल नाही झालं, मी आज आले. तर चला आता आपण रिक्षाने तिथपर्यंत जाऊया आणि तिथे पुढे गेल्यावरती आपल्याला कळेल आपल्याला बस करायची आहे की तिथून वॉकिंग डिस्टन्स आपण स्मारकापर्यंत पोहोचणार आहोत. भोसरीची रिक्षा पकडून आपण या अशा ब्रिज पाशी उतरतो आणि इथून आपल्याला पुढे मोशी गावाला जाणारी रिक्षा पकडायची आहे. तर आता आपण 30 रुपये चार्ज दिला आहे रिक्षाचा आणि इथून पुढे जे आपल्याला मोशीपर्यंत जायचं आहे त्या रिक्षाचा चार्ज 20 रुपये आहे, पण ती रिक्षा आपल्याला पूर्ण स्मारकापर्यंत नेऊन सोडणार आहे. त्यामुळे इथून या रिक्षामधून आपण 20 रुपये चार्ज देऊन मोशी गावापर्यंत जाणार आहोत, जिथे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे. आता बघा, या चौकाच्या इथे मी खाली उतरली आहे रिक्षामधून आणि माझ्या आनंदाला खरंच पारावार नाही राहिला, कारण मी अगदी छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासमोर आहे, माझ्या समोर आहे ते स्मारक. मी तुम्हाला दाखवणार आहे जवळ जाऊन. एवढा म्हणजे वेगळ्या लेवलचा आनंद होतोय, मी शब्दात सांगूच शकत नाही की मला किती आनंद होतोय. जे आपण फोटोमध्ये बघत होतो, जे व्हिडिओमध्ये बघत होतो, ते मी आज आत्ता प्रत्यक्षात बघते माझ्या, आणि खूप असं भयंकर लेवलचा वेगळाच आनंद झालाय मला. मला सांगताच येत नाही की मी किती खुश झाले ते बघून, कारण जे आपण व्हिडिओमध्ये बघतो ना ते व्हिडिओमध्ये बघण्यापुरतं खूप छान वाटतं, पण जेव्हा तीच गोष्ट आपण प्रत्यक्षात अनुभवतो ना समोर जाऊन, तेव्हा जो आनंद मिळतो किंवा तेव्हा जे मनाला समाधान मिळतं ना ते अतिशय वेगळ्या लेवलचं असतं. आणि तुम्हाला मी ते स्मारक जागा दाखवते जवळ जाऊन, आणि तुम्हाला माझ्या बोलण्यावर तर कळतच असेल की इथपर्यंत आल्यानंतर जो आनंद मिळतो, जो समाधान मिळतं ते कोणत्या लेवलचं असेल. चला ते स्मारक जाऊन बघूयात आपण.
तर आपण स्मारक पाहिलं, किती छान आणि सुंदर स्मारक आहे आणि एवढं भव्य दिव्य आहे ना की त्याची भव्यता आपल्याला ही दुरूनही कळते, जवळूनही कळते. आणि इथपर्यंत जो मी प्रवास केला तो फक्त ते स्मारक पाहण्यासाठी. आणि ते स्मारकाची आता जर तुम्ही पाहिलं तर पूर्ण काम झालेलं नाहीये, अंतिम टप्प्यामध्ये काम आलंय असं म्हणू शकतो, कारण स्मारकाचं काम पूर्ण झालंय पण त्याच्या बाजूला जी शंभू सृष्टी उभारण्यात येणार आहे त्याचं काम अजून बाकी आहे, ज्यामध्ये महाराजांच्या अनेक सरदारांचे स्टॅच्यू उभे करणार आहे, हंबीरराव मोहितेंचा स्पेशल स्टॅच्यू इथे उभारला जाणार आहे आणि पूर्ण शंभू सृष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याच्यानंतर जे काम होईल ते आपण पुन्हा नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघू, पण आता जे काम झालंय तेच एवढं छान आहे की अगदी इथपर्यंत जो आपण प्रवास करतो ना तो क्षीण असा एका क्षणामध्ये दूर होतो. आणि जर तुम्ही या स्मारकाबद्दल जाणून घ्याल तर पूर्ण ब्रान्स धातूपासून बनवण्यात आली आहे या स्मारकाची मूर्ती, ज्याचा चौथरा हा 40 फूट उंच आहे आणि त्यावरती 100 फूट उंच अशी महाराजांची मूर्ती आहे. त्यामुळे 140 फूट उंचीचं हे जगातील सगळ्यात उंच असं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे. आणि मागच्या आठवड्यामध्येच याला एक ऐतिहासिक मानवंदना मिळाली त्या स्मारकाला, ज्यामध्ये 3000 ढोल, 1000 ताशा आणि 500 ध्वजस्तंभांनी एक ऐतिहासिक मानवंदना महाराजांना दिली गेली. हे माझं तुम्ही मागे मैदान दिसतंय तुम्हाला, जे पटांगण दिसतंय, हे या पूर्ण मैदानामध्ये शंभू सृष्टी उभारण्यात येणार आहे, जी पुढच्या काही महिन्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. काम खूप जोरदार चालू आहे, अजूनही काम चालूच आहे. आणि स्मारकाजवळ मी जाऊन पाहिलं, स्मारक असं डोळ्यात भरून घेतलं, कारण आपण फोटोच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून जे पाहतो ते फक्त फोटो पुरतं, व्हिडिओ पुरतं मर्यादित असतं. ज्यावेळी आपण अशा गोष्टी समोर येऊन पाहतो त्यावेळी ते सुख थोडं वेगळंच असतं. आणि एकूण 7.5 एकर मध्ये पसरलेलं हे स्मारक आहे. 7.5 एकर मध्ये याची विभागणी करण्यात आली आहे किंवा याचं जे पुढचं बांधकाम आहे ते अशा एवढ्या भागामध्ये पसरण्यात किंवा करण्यात येणार आहे. तर याचं लोकेशन पिंपरी चिंचवड आहे आणि आपण इथपर्यंतचा प्रवास केला त्यामुळे तुम्हाला डिटेल सहित कळलंच असेल की इथपर्यंत आपल्याला कसं यायचंय आणि डिस्क्रिप्शन मध्ये मी मेन्शन करून ठेवलं आहे. तर कसा होता व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नव्या मोहिमेवर. जय शिवराय.